ओम शांती. आज 11/9/2025ची साकार मुरली आहे. बाबा सांगतात, माझ्या गोड मुलांनो, तुम्ही सर्व दुनियाचे खरे खरे मित्र आहात. तुम्हाला कुणाशीही शत्रुत्व ठेवायचं नाही, कारण असं म्हटलं जातं, निंदा जो आपली करतो तोच आपला खरा मित्र असतो. बाबा प्रश्नामध्ये विचारतात, मुलांनो, तुम्ही रुहानी मिलिटरी आहात. तुम्हाला बाबांचं कोणतं असं डायरेक्शन मिळतं जे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये धारण करायचं आहे? तर बाबा सांगतात, मुलांनो, तुम्हाला डायरेक्शन आहे की तुम्ही दिवसभरामध्ये नेहमी तुमच्या छातीवरती बाबांचा बॅच लावून ठेवा. कोणीही विचारलं हे काय आहे तर तुम्ही पटकन बाबांचा परिचय देऊ शकता, बाबांच्या कार्याचा परिचय देऊ शकता. बाबा सांगतात की सर्व दुनियामध्ये काम अग्नीची अग्नी प्रज्वलित झालेली आहे आणि त्या काम अग्नीला विझवण्यासाठी जशी अग्निशामक जाते तसं तुम्हीही अग्निशामक बनून शांतीच्या पाण्याने, शांतीच्या शक्तीने तुम्ही ती काम अग्नीला विझवण्याचं काम करत आहे. हा संदेश तुम्ही द्यायचा आहे, पवित्र बनायचं आहे, दैवी गुण धारण करायचे आहे, तरच आपला बेडा पार होऊ शकतो. बाबा सांगतात की मुलांना बाबांची आठवण करणं खूप सहज आहे आणि याच्यासाठी कुठल्याही प्रकारचा हट्ट, क्रिया किंवा विशिष्ट आसन वगैरे काही नाही. तुम्ही आराम के साथ म्हणजे आरामशीर बसू शकता. शरीराला कोणत्याही प्रकारचा ताण तणाव न देता तुम्ही कोणत्याही पोजमध्ये बसू शकता आणि बाबांची आठवण आरामशीर करू शकता. बाबा सांगतात की हे तुम्ही तुमच्या बुद्धीतून काढून टाका की टाईटच बसलं पाहिजे, सरळच बसलं पाहिजे. बाबा सर्व मुलांना सवलती देतात की काही जर मुलं आजारी असतील तर मुलांना तुम्ही झोपल्या झोपल्या बाबांची आठवण करा. बाबा सांगतात इथे असं नाही की पायावर पाय बसून पायावर पाय टाकून तुम्हाला बसायचं आहे किंवा तुम्हाला एखादी ताटरक योग करायचा आहे, असं काही नाही आहे. बाबांच्या दिलामध्ये, बाबांच्या प्रेमामध्ये तुम्ही इतके मग्न व्हा आणि बाबांची प्रेमाने आठवण करा.
पुढे बाबा सांगतात की बाबांची जी सर्व्हिस आहे ती सर्व्हिस तुम्हाला निरंतर करायची आहे. सर्व्हिससाठी कोणतेही बहाणे किंवा कारणं तुम्हाला सांगायचे नाही आहे आणि सर्व्हिस करण्यासाठी तुम्हाला विचारसागर मंथन करून इतरांपर्यंत बाबांचा संदेश पोचवण्याचं कार्य मुलांनाच करायचं आहे. बाबा सांगतात मी तर गल्ली गल्लीमध्ये काही जाऊ शकणार नाही, तुम्हालाच गावागावामध्ये जाऊन बाबांची सर्व्हिस करायची आहे, कारण तुम्ही बाबांचे उजवा हात आहे, बाबांचे मदतगार मुलं आहे. बाबा पुढे सांगतात की मुलांना, ड्रामा प्लॅन अनुसार तुम्ही 5000 वर्षापूर्वीही विश्वाचे मालिक बनले होते आणि आजही तुम्ही विश्वाचे मालिक बनण्यासाठी पुरुषार्थ करत आहात. पुरुषार्थ करता करता माया मध्ये येऊन विघ्न टाकणार आहे. माया तुम्हाला कधी कधी फसवण्याचा प्रयत्न करणार आहे, परंतु मायापासून तुम्ही सावधान राहा आणि इतके बुद्धियोग, इतकं अटेन्शन, इतकं लक्ष द्या की आमचा बुद्धियोग बाबांशी कायम जोडला राहील. बाबा सांगतात की हा बॅच बाबांची खूप सेवा करणार आहे, तुमचंही नाव तो रोशन करणार आहे. बाबा सांगतात की काही काही मुलांना बॅज लावून बाहेर जाण्याची लाज वाटते, परंतु बाबा सांगतात शरम करू नका, लाज वाटू देऊ नका. बाबांचा बॅज तुम्हाला सुरक्षित ठेवेल, तुम्हाला अनेक विघ्नांपासून, संकटांपासून वाचवेल. यासाठी बाबांची सेवा करत असताना किंवा कर्मधंदा आदी करत असताना, जॉब ड्युटीवर जात असताना सुद्धा बाबांचा बॅज लावलेला असावा. बाबा सांगतात तुम्ही रुहानी मिलिटरी आहात, तुम्ही फार सतर्क राहायला पाहिजे, फार चुस्त राहायला पाहिजे. तुमच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा अलबेलापण नको आहे आणि तुम्ही आपसामध्ये एक दुसऱ्यावर नाराज होऊन शिव बाबांच्या सेवेमध्ये कधी अडथळा आणू नका. शिव बाबांना कधीही धोका देऊ नका. बाबांचे खरे मदतगार तुम्ही आहात. बाबा सांगतात की आपल्या स्वतःची कमजोरी कधीही प्रदर्शित करू नका. बाबांचे पुरेपुरे मदतगार आणि साथी सहयोगी बनून राहा. बाबा पुढे सांगतात की जर आपसामध्ये कुणाचं काही झालं, अर्थात परचिंतन परदर्शन करू नका. आपसामध्ये कधीही व्यर्थाचं वातावरण पसरू नका. बाबा सांगतात जेवढं होईल तेवढं कमी बोला, हळू बोला, गोड बोला आणि झालेल्या गोष्टी लगेच विसरून जा.
असं समजा की काल पण झालं होतं, आज होत आहे आणि उद्याही होणार आहे, परंतु याच्यासाठी कालावधी 5000 वर्षाचा आहे. म्हणजे कल्पापूर्वी झालं होतं, आज होत आहे आणि आता पुन्हा 5000 वर्षानंतरच होणार आहे. तर आपल्याला आपला वेळ वाया घालवणं कामाचं नाही आहे. किंवा बाबा सांगतात मुलांनो, याच्यामध्ये तुमची खूप खूप शक्ती वाया जाते, त्याच्यामुळे तुम्ही प्रत्येकाशी बोलताना सांभाळून बोला, विचार करून बोला. असं म्हणतात, पहिले तोलो फिर बोलो. अगोदर विचार करा, बोलून झाल्यानंतर पश्चातापाशिवाय हातामध्ये काही येत नाही. आज बाबा वरदानामध्ये सांगतात, तुम्ही शांतीचे दूत बनून सर्वांना शांतीचा संदेश देणारे, तुम्ही मास्टर शांतीदाता शांतीदेव आहात. बाबा सांगतात की बाबांच्या मुलांना म्हटलं जातं शांतीचे मॅसेंजर. तुम्ही कुठेही जरी गेलात तरी बाबा सांगतात तुम्ही स्वतः शांत राहा आणि शांतीचाच मेसेज द्या आणि स्वतःला दिवसभर समजा की मी शांतिदूत आहे, शांतीचा संदेश देण्यासाठी मी इथे अवतरित झालेलो आहे. आपल्या स्वतःच्या शांत स्वरूपामध्ये राहून आजूबाजूला शांतीचं वातावरण पसरवत राहा. ना स्वतःही अशांत व्हा आणि इतरांपर्यंतही अशांती पोचवा. बाबा सांगतात की जसं आगला पाणी शांत करतं तसं दुनियामध्ये वेगवेगळ्या प्रकारची आग लागलेली आहे आणि ह्या आगीला तुम्ही शांत स्वरूपामध्ये राहून शांतीच्या स्वधर्माला आठवून तुम्ही ह्या विश्वरूपी जी आग लागलेली आहे त्याला तुम्ही विझवणारे शांतिदूत आहात, शांतिदेव आहात. पुढे बाबा सांगतात की मुलांना, जसं तुम्हाला आवाजामध्ये येणं सहज वाटतं तसं आता तुम्हाला आवाजातून पलीकडे जाणं, पार होणं हाही तुम्हाला अभ्यास सहज वाटायला हवा. यासाठी दिवस दिवसमध्ये कर्मधंदा करत असताना आज तर बाबा सांगतात एक एक सेकंड जरी तुम्ही काढला आणि हा अभ्यास केला की मी मूलवतन निवासी आहे, सूक्ष्मवतन निवासी आहे, स्थूलवतन निवासी आहे, तर बाबा सांगतात हा अभ्यास तुमचा पक्का होईल आणि तुम्हाला कोणतंही कर्म करत असताना ह्या स्थितीचा केव्हाही अभ्यास करता येईल.
बाबा आज सांगतात की मुलांना योगाची अग्नी अशी प्रज्वलित करा की ज्या योगाच्या अग्नीला एक ज्वाला रूप येईल. जसं बाबा सांगतात की मुलांना योगामध्ये तुम्ही सदा सतत लाईट हाऊस आणि माईट हाऊस होऊन त्या स्थितीचा अनुभव करा. ज्ञान म्हणजे आहे लाईट आणि योग म्हणजे आहे ताकद, शक्ती. बाबा सांगतात ह्या दोन्ही शक्तींनी तुम्हाला संपन्न व्हायचं आहे. मी मास्टर सर्वशक्तिवान आत्मा आहे ह्या स्वरूपामध्ये तुम्हाला टिकायचं आहे. बाबा सांगतात की अशा शक्तिशाली आत्म्याकडनं जे आलेले व्हायब्रेशन आहे, प्रकंपन आहे, ते एका सेकंदामध्ये सर्व विश्वामध्ये पसरू शकतात. आणि ह्या व्हायब्रेशननी, ह्या संकल्पांनी जगामध्ये कितीही अशांती जरी असली तरी ती अशांती शांत होऊ शकते. याचा अभ्यास करत असताना बाबा सांगतात हा सतत अभ्यास करा. मी आत्मा शांत स्वरूप आहे, मी आत्मा प्रेम स्वरूप आहे, मी आत्मा शांतीदाताची शांती देव आत्मा आहे. ह्या अभ्यास करता करता बाबा सांगतात तुम्ही आपल्या स्वतःच्या स्थितीपर्यंत पोहोचू शकता. ओम शांती.